सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महामंडळानं प्रवासी भाड्यामध्ये केलेल्या दरवाढीच्या निषेधार्थ सोमवारी शिवसेना उबाठाच्या वतीनं नांदेड इथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. शहरामधील मध्यवर्ती बसस्थानक परिसरामध्ये या आंदोलनामुळे प्रवाशांचे काही काळ मोठे हाल झाले. यावेळी शिवसैनिकांनी राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. सरकारनं कोणालाही विश्वासात न घेता अचानकपणे प्रवासी भाड्यात वाढ केली आहे. अगोदरच महागाईमुळे मेटाकुटीला आलेले नागरिक आता होरपळताना दिसतायत. त्यातच ही दरवाढ प्रवाशांच्या खिशाला परवडणारी नाहीये. ही दरवाढ तात्काळ मागे घ्यावी यासाठी शिवसेना उबाठाच्या वतीनं नांदेड या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करून भाडेवाढ करणाऱ्या शासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी या आंदोलनामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बबनराव बारसे तसेच भुजंग पाटील डक, सहसंपर्क प्रमुख प्रकाश मारावार, वेल्लोंबा येडे तसेच विजय बगाटे, अविनाश देशमुख, माजी सभापती नरहरी लग तसेच सिंहलो शहर प्रमुख अजित सिंग उर्फ जितू टाक, पिंटू सुनपे तसेच दक्षिण शहर प्रमुख ठाकूर यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
यांच्या आदेशाने विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब यांच्या आदेशाने पूर्ण मराठवाड्यामध्ये या एसटीच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडत आहोत. आज नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळी 11 वाजता पूर्ण जिल्हाभर ज्या ज्या ठिकाणी एसटीच्या डेपो आहेत त्या डेपोच्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. डेपोतून एसटी बाहेर निघू द्यायचं नाही असा आमचा आंदोलनाचा संदर्भ होता. पण या ठिकाणी एसटीचे जे अतोनात भाववाढ केलेली आहे शासनानं, या भाववाढीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी एसटीच्या विरोधात आंदोलन.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.